नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस स्टेशन हद्दीच्या परिसरातील सर्व अवैध धंद्यांना रामटेक येथे नवीन उपविभागीय अधिकारी रमेश बरकते यांचे आगमन होताच त्यांच्या मार्गदर्शनात अरोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी रेती तस्करी, चोरी, जुगार अशा अनेक अवैध धंद्यांना आळा घातले. रामटेक उपविभागीय पोलीस अधिकारी नव्यानं रुजू होताच त्यांनी सर्व परिसराचा दौरा करून सर्व अवैधपणे सुरू असलेले धंदे बंद करण्याचे आदेश दिले होते. त्यांच्याच आदेशाचं पालन करत अरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व अवैध धंद्यांवर लगाम लावली. फुलेकर यांनी रेती तस्करांवर जोरदार निशाणा साधला असून रेती तस्करांचे धाबे दणाणले. यामुळेच अरोली परिसरामध्ये आता बैलगाड्यांच्या सहाय्यानं रेतीची वाहतूक होताना दिसून येत आहे. बैलगाड्यांच्या सहाय्यानं रेती वाहतूक होऊन देखील महसूल विभाग सुस्त असल्याचं चित्र आहे. महसूल विभागाचे कार्य अरोली पोलीस बजावत असून महसूल विभाग का बरं सुस्त आहे असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झालाय. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.